क्रीडेमुळेच समाज प्रगती करतो – संग्राम जगतापांचा दमदार संदेश. अजिंक्य फिटनेस वर्ल्डचा धमाकेदार सोहळा, लोकांच्या गर्दीने एकच जल्लोष. अहिल्यानगरमध्ये अजिंक्य फिटनेस वर्ल्ड यांच्या वतीने आयोजित फॅट लॉस स्पर्धेच्या बक्षीस वितरण सोहळ्यात आज एकच उत्साह उसळला. अजिंक्य फिटनेस वर्ल्डच्या प्रशिक्षकांनी केलेली मेहनत, शिस्तबद्ध आयोजन आणि विद्यार्थ्यांचा अविस्मरणीय सहभाग यामुळे संपूर्ण कार्यक्रमाची शानच वाढली. या दिमाखदार सोहळ्यात आमदार संग्रामभैया जगताप, सौ धनश्रीताई विखे पाटील, सुरेश गायकवाड, गायत्री गायकवाड, दत्तात्रय पानसरे यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती लाभली. मंचावर गोरख खंडागळे, सोनल शेळके, विशाल भांबरे, ईश देवकाते, बाला चौधरी आणि साक्षी गांधी या विद्यार्थ्यांना विशेष बक्षीस देऊन गौरवण्यात आले. प्रत्येक विद्यार्थ्याने केलेली फॅट लॉस जर्नी आणि त्यांचा आत्मविश्वास पाहून हॉलमध्ये टाळ्यांचा कडकडाट झाला. मंचावर बोलताना आमदार संग्राम जगताप यांनी अजिंक्य फिटनेस वर्ल्डच्या कार्याचे मनापासून कौतुक केले. त्यांनी सांगितले की आज युवकांना मोबाईल आणि चुकीच्या सवयींपासून बाहेर काढून खेळात आणि फिटनेसकडे वळवणारे असे उपक्रम ही काळाची गरज आहे. सौ धनश्रीताईंकडूनही विद्यार्थिनींच्या फिटनेस जर्नीचे आणि महिलांच्या सहभागाचे विशेष अभिनंदन करण्यात आले. समारंभाची सुरुवात बजरंगबली पूजनाने झाली आणि उपस्थित मान्यवरांच्या आभार प्रदर्शनाने कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न झाला. अजिंक्य फिटनेस वर्ल्डच्या टीमने पुढील वर्षी ही स्पर्धा आणखी मोठ्या प्रमाणावर घेण्याची घोषणा केली आणि या घोषणेनंतर विद्यार्थ्यांमध्ये नव्या ऊर्जेची लाट उसळली. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News twenty four घडामोडी, Ahilyanagar.
असणाऱ्या एक नामवंत फिटनेस सेंटर जे अजिंक्य फिटनेस, या फिटनेस सेंटरच्या पुढाकारातनं forty five days fat loss competition ही आयोजित करण्यात आली होती. त्यानिमित्तानं आजचा तो बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये नुकताच संपन्न झालेला आहे. त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं कार्यक्रमा आणि कार्यक्रमाच्या मध्ये देखील आपल्या सर्वांनी सांगितलं, उद्धवराव काळापाड देखील सूत्रसंचालन करत असताना त्यांनी सांगितलं की forty five days fat loss fat loss competition एक वेगळी स्पर्धा ही आपल्याला पाहायला मिळाली. की आपण पाहतो की आपण सातत्याने ऐकत असतो की स्पर्धेचं युग आहे, मग कुठल्याही क्षेत्रामध्ये जा तिथं सातत्याने आपल्याला स्पर्धा पाहायला मिळते. आणि स्पर्धेच्या युगामध्ये बऱ्याच वेळा लोक अनेक गोष्टी गमावून देखील बसतात, ज्या नको गमवायला असतात त्या देखील गमवतात. आता निवडणुकीचा काळ आहे, निवडणुकीच्या काळामध्ये देखील निवडणूक होऊन जातात, पण त्याच्यामध्ये नको ते असणारे उद्योग वाढतात आणि संबंधसुद्धा माणसं ते गमवून बसतात. पण आज या स्पर्धेमध्ये आज या लोकांनी गमवलं पण आयुष्य कमवलं, हे देखील एक वेगळंपण आपल्याला पाहायला मिळालं. म्हणजे आज जरी त्यांनी फॅट लॉस केलं असलं पण त्यांनी आयुष्य कमवलं. म्हणजे जेवढं आयुष्य आपण शेवटी आयुष्य किती जगायचं, कुणी जगायचं हे परमेश्वराच्या हातामध्ये आहे, ते कुणी कधी ठरवू शकत नाही आणि बदल कुणी करू शकत नाही. पण त्याच्यामध्ये जगत असताना जेवढं काय आयुष्य असेल ते एखाद्याचं शंभर वर्ष असो एखाद्याचं पन्नास वर्ष असो, पण जगत असताना चांगलं जगता आलं पाहिजे, निरोगी जगता आलं पाहिजे, याच्याकरता लोक प्रयत्न करत असतात, परिश्रम करत असतात. आणि तसा गायकवाड परिवाराच्या माध्यमातून एक चांगला स्तुत्य असा उपक्रम अजिंक्य फिटनेसच्या माध्यमातून आपल्याला अहिल्यानगर शहरामध्ये पाहायला मिळतो. आणि तो अजिंक्य फिटनेसचा कार्यक्रम आज या ठिकाणी आपण सर्वजण पाहतायत की सगळे चांगल्या पद्धतीने प्रयत्न करतायत. आणि आज आपण पाहिलं तर पैलवान गोरखजी खंडागळे असतील, विशालजी भांबरे असतील किंवा सोनल शेळके असतील, हे तिघंही आता मी मोहिते साहेब जवळून पाहतो आणि आज नाही पाहत, त्यामुळे आता यांचं किती फॅट लॉस झाले मला माहिती आहे. त्यामुळे निश्चित रूपानं फार परिश्रम त्यांना घ्यावा लागले, फार कष्ट त्यांना करावं लागले. आणि आज एखाद्याला वाटतं मी वेट लॉस केलं, पण वेट लॉस केल्यानंतर त्याचे दुष्परिणाम देखील फार शरीरावरती असतात, त्याचे ऑर्गन्स कमकुवत होतात, ऑर्गन्सवरती इफेक्ट होतो, बॉडीच्या जॉईंट्सवरती त्याचा परिणाम होतो. म्हणजे अगदी मेंदूपासून केसापासून तर नखापर्यंत त्याचे साईड इफेक्ट्स आपल्याला याच्यामध्ये वेट लॉसमध्ये पाहायला मिळतात. पण आज यांनी स्वतः चांगल्या प्रकारे या अजिंक्य फिटनेसच्या माध्यमातून त्यांचे सर्व कोचेस असतील यांनी चांगलं मार्गदर्शन केलं. आणि हे वेट लॉस कधी कुणी करू नये, फॅट लॉस कसं करायचं आज या अजिंक्य फिटनेसच्या माध्यमातून आपल्या सर्वांना देखील या ठिकाणी हे माहिती झालेलं आहे. आणि म्हणजे फक्त फॅट लॉस हा एक वेगळा उपक्रम या ठिकाणी आज या अजिंक्य फिटनेसच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळाला.
आज अहिल्या अजिंक्य फिटनेस वर्ल्ड अहिल्यानगर येथे पंचेचाळीस दिवस फॅट लॉस कॉम्पिटिशनची स्पर्धा आयोजन केलेली होती. यामध्ये जवळजवळ साठ चारशे ते साडेचारशे लोकांनी सहभाग घेतला होता. या फॅट लॉस स्पर्धेदरम्यान जेंट्स असतील, लेडीज असतील, त्यांनी भरपूर प्रमाणात मेहनत घेऊन फॅट लॉस केला आहे. एक प्रॉपर डाएट, न्यूट्रिशन, जे काही डेडिकेशन त्यासाठी त्यांना लागले त्या त्यांनी भ भरपूर व्यवस्थितपणे केलेलं आहे. आणि आज याचा स सत्कार समारंभ व रोख बक्षीस आज याचं वितरण होतं. माननीय संग्राम भैया जगताप यांच्या हस्ते आज त्या बक्षीस समारंभाचा कार्यक्रम झालेला आहे. अजिंक्य फिटनेस वर्ल्ड येथे तुम्हाला वर्ल्ड क्लास फॅसिलिटीज बघायला भेटतील, जसे की इक्विपमेंट्स जे आहेत ते आपले इम्पोर्टेड आहेत. जकूझी, स्टीम बाथ, सॅलॉन अशा भरपूर वर्ल्ड क्लास सुविधा देण्याचा प्रयत्न आपण इथे केलेला आहे.
अजिंक्य फिटनेसमध्ये पंचेचाळीस दिवस फॅट लॉस कॉम्पिटिशन होते, त्यात आम्ही तिघं विनर झालो आहोत. अं, तर सर्वांनी म्हणजे फॅट लॉस केले, कोणताही त्रास न होता फॅट लॉस झाले. आणि आमचं म्हणजे अं, अजिंक्य फिटनेसमुळं फर्स्ट टाईम एवढी माझी फॅट लॉस झाली. याच्या आधी मी एवढं कॉम्पिटिशन केल्या, कुस्तीत होतो मी, तेव्हासुद्धा माझं एवढं फॅट कमी नव्हती झालेली. हे अजिंक्य फिटनेसनी हे उपक्रम ठेवल्यामुळं, त्याच्यामुळं ही एवढी फॅट लॉस झालेली आहे आमची. आणि हे मी असं म्हणणं आहे की त्यांनी दरवेळेस काही ना काही नवीन उप उपक्रम ठेवा आणि ह्या जिमचं बघून बाकीचे जिम पण ठेवायला लागलेत आता फॅट लॉस चॅलेंज. सर्वात पहिले अजिंक्य फिटनेसने ठेवलेले आहे. त्याच्यामुळं मी अजिंक्य फिटनेसचं आणि आमचे मित्र गायकवाड भाऊंचा पण आभार मानतो.
नमस्कार. आज आपल्या नगरमध्ये अजिंक्य फिटनेस आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, एक प्रसिद्ध सुंदरसं जिम आपल्या नगरमध्ये गायकवाड परिवाराने एक सुंदरशी वास्तू इथं बऱ्याच वर्षापासून उभी केलेली आहे आणि आज जवळपास त्यांचे दीड ते दोन हजार कस्टमर्स रेग्युलर आहेत आणि रिझल्ट्स खूप चांगले आहेत. आणि आज या ठिकाणी त्यांनी आपल्याच जेवढे पण कस्टमर्स आहेत त्यांच्यासाठी एक सुंदरसं चॅलेंज त्यांनी ठेवलं होतं की ज्यांनी सगळ्यात जास्त वेट लॉस, काहीतरी फॉर्टी फाईव्ह डेजचं चॅलेंज होतं आणि जो पण जिंकेल त्यांना छानसं बक्षीससुद्धा त्यांनी आज इथे ठेवलेलं आहे. आणि ह्या कार्यक्रमासाठी मला आणि संग्राम भैयांना त्यांनी बोलवलेलं आहे. तर खरंच खूप छान वाटलं की ह्या जिममध्ये एवढे सुंदर इक्विपमेंट्स आहेत, ह्या इक्विपमेंट्सचा वापर आपली नगरची जनता करत आहेत आणि आपली नगर फिट राहणं हे फार गरजेचं आहे. आणि अजिंक्य फिटनेस हे पूर्णपणे अ, नगरला फिट बनव बनवण्याच्या मागं आहे. तर मी खरंच गायकवाड परिवाराचं खूप मनापासून धन्यवाद करेल की अशी सुंदरशी वास्तू त्यांनी आपल्या लोकांसाठी, आपल्या जनतेसाठी इथे उभी केलेली आहे. त्यासाठी त्यांचं मनापासून पुन्हा एकदा धन्यवाद.
मी अ, मला काल जिममधनं फोन आला की अ, मॅडम, तुम्हाला फॅट लॉस कॉम्पिटिशनमध्ये प्राईज आहे. मला खरंच माहिती नव्हतं की पहिलं प्राईज असेल. मला वाटलं की ॲक्च्युली फॅट लॉसमध्ये माझ्यामध्ये एवढं फॅट नव्हतं, पण वाटलं नव्हतं की पहिलं प्राईज मिळेल, पण आज आनंद झाला की पहिलं प्राईज मिळालं. आणि मी एवढंच सांगू इच्छिते की अ, महिलांनी, घरातली जर स्त्री फिट असेल तर ती अख्खं कुटुंब फिट ठेवू शकते. तर महिलांनी प्लीज स्वतःसाठी एक तास दिवसातून काढावा आणि आपल्या फिटनेसकडे लक्ष द्यावं. आणि विशेष आभार अजिंक्य फिटनेसचे, त्यांनी याआधी पॉवर लिफ्टिंग कॉम्पिटिशन ठेवलं होतं महिलांसाठी, त्यामुळे अ, महिलांना स्ट्रेंथ बिल्डिंगसाठी एवढं म्हणजे माइंडसेट नव्हता की हे वजनं उचलले पाहिजेत वगैरे, पण हे जे कॉम्पिटिशन झालं त्याच्यानंतर बऱ्याच महिलांचा माइंडसेट चेंज झाला आहे. त्या पण आता बऱ्याच महिला एजेड ह्या जिममध्ये येतात महिला, त्या पण आता पॉवर लिफ्टिंग करायला लागल्या आहेत. आणि हे जे फॅट लॉस कॉम्पिटिशन आज झालं त्याच्यामध्ये पण असं होतं की वजन काटा चेक करणं, वजन कमी झालंय म्हणजे हेल्दी फॅट लॉस तसं नाही आहे, पण हेल्दी फॅट लॉस म्हणजे एक मसल गेन, स्टॅमिना बिल्डअप करणं आणि त्याच्यासोबत फॅट लॉस करणं हे होतं. आणि हे आज ह्या कॉम्पिटिशनमध्ये लोकांना समजून आलेलं आहे. तर अजिंक्य फिटनेस अशाच स्पर्धा त्यांनी नियमित आयोजित कराव्या अशी मी त्यांना विनंती करते. आणि
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.